शुक्रदेवांची उच्च स्थिती, लाभासह सुख आणि समृद्धी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. ग्रह सतत फिरत असतात, म्हणजे गोचर करत असतात. त्याचा मानवी आयुष्यावर खूप मोठा प्रभाव होत असतो. म्हणूनच आपण अनेक वेळा महत्त्वाच्या ग्रह गोचरचा अभ्यास करीत असतो. त्यानुसार येत्या एक एप्रिल रोजी ज्योतिषीय दृष्टिकोनातून अत्यंत मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे मीन राशीतील शुक्रदेवांचा प्रवेश होय. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की ही घटना मोठी का आहे? तर मीन राशीत शुक्रदेव उच्चीचे होतात. तसंच मीन राशीमध्ये आधीपासून राहू ग्रह बसलेला आहे. त्यामुळे राहू आणि शुक्र युती मीन राशीत घडून येईल, जी पंचवीस एप्रिलपर्यंत राहील. या युतीचे सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही प्रभाव राशीनुसार घडून येतील, जे आपण आजच्या भागात समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर अवश्य करा, जेणेकरून इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. जसं आपल्याला माहिती आहे की ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत सतत फिरत असतात, म्हणजे त्यांचं गोचर सतत सुरू असतं. त्या गोचरचा मनुष्य जीवनावर खूप मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळेच आपण अनेक वेळा ग्रहांच्या गोचरचा देखील अभ्यास करीत असतो. त्यानुसार एक एप्रिल रोजी शुक्र ग्रह मीन राशीत जाऊन उच्चीचा होणार आहे. शुक्र ग्रहाविषयी आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्व भौतिक सुखाचं कारकत्व शुक्राकडे आहे. भोगी विलासी जीवन, सुख या सर्व गोष्टी शुक्रावरून पाहिल्या जातात. त्यामुळे या सर्व दृष्टीने शुक्राचं हे गोचर अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. शुक्र वास्तुसौख्य देखील देतो, वाहन सौख्य देतो, किंबहुना आयुष्यात सर्व सुख प्राप्त होण्याचं कारकत्व शुक्र ग्रहाकडे आहे. निसर्ग कुंडली जेव्हा आपण पाहतो तेव्हा धनस्थान म्हणजे धन प्राप्त होणं, कुटुंबस्थान म्हणजे कौटुंबिक सौख्य प्राप्त होणं, तसंच सप्तम स्थान म्हणजे वैवाहिक जोडीदाराचं सौख्य, पुरुषाच्या पत्रिकेत स्त्रियांचं सौख्य, पैसा, दागदागिने, कपडे, वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी, हौस मौजेच्या सर्व वस्तू, कला, कलाकार, चित्रपटसृष्टी अशा सर्व गोष्टींवर शुक्राचं आधिपत्य आहे. त्यामुळे शुक्रदेव जेव्हा उच्चीचे होतील तेव्हा अर्थातच या सर्व गोष्टींवर त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रभाव होणार आहे.
आता शुक्रदेव उच्चीचे नेहमीच होत असतात. साधारणपणे ते एका महिन्यामध्ये राशी परिवर्तन करतात, म्हणजे जेव्हा जेव्हा ते मीन राशीत प्रवेश करतात तेव्हा तेव्हा ते उच्चीचे होतात. मात्र यावेळी शुक्रदेव जेव्हा उच्चीचे होणार आहेत तेव्हा एक वेगळा विभाग घडून येईल. शुक्रदेव जेव्हा मीन राशीत प्रवेश करतील तेव्हा तिथे आधीच राहू ग्रह विराजमान आहे, ज्यामुळे तिथे राहू व शुक्र या दोन ग्रहांची युती घडून येईल, जिचा एक वेगळा प्रभाव समोर येतो. महत्त्वाची बाब म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे की राहू ग्रह सदैव वक्री चालतो, तर यावेळी शुक्र ग्रह मार्गी असेल, त्यामुळे हे दोन्ही ग्रह एकमेकांच्या दिशेने वाटचाल करतील. ही वाटचाल शुक्राचं उच्च अवस्थेत असणं, राहूचं मीन राशीत असणं आणि या दोन्ही गोष्टींचा ची प्रभावाची युती असणं, या सर्व गोष्टींचा एकत्रित प्रभाव सर्व राशींवर पडणार आहे. दिनांक पंचवीस एप्रिलपर्यंत शुक्रदेव मीन राशीत असतील. आता या गोचरचे काही सकारात्मक तर काही नकारात्मक प्रभाव आहे. विशेष बाब म्हणजे शुक्रदेव उच्चीचे आहे तिथे राहू ग्रह विराजमान असल्यामुळे वेगवेगळ्या प्रभाव प्रकारचे प्रभाव समोर येण्याची शक्यता आहे. म्हणजे समाजात गुंड प्रवृत्ती वाढणं, कलाकारांना त्रासदायक होणं, स्त्री वर्गाला त्रासदायक होणं हा एक प्रभाव असतो. नैतिक मूल्यांमध्ये घसरण होणं हा देखील एक विभाग इथे येतो. आता नैतिक मूल्यांमध्ये घसरण असा शब्दप्रयोग जेव्हा आपण करतो तेव्हा व्यक्तीनुसार त्याची व्याख्या बदलत जाते. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मूळ पत्रिकेत गुरुदेव कर्क राशीचे असतील तर त्या व्यक्तीच्या जीवनात नैतिक मूल्याची घसरण म्हणजे त्याचे विचार थोडेसे त्या पद्धतीने जातील, मात्र त्यावर फारशी कृती होणार नाही किंवा स्वतःची नैतिकता ते घसरू देणार नाहीत. म्हणजे स्वतःची प्रतिष्ठा ते अबाधित ठेवतील असं आपण म्हणू शकतो. मात्र त्याचवेळी मुळातच नैतिकता न मानणारा एखादा व्यक्ती असेल तर या काळात त्याच्या भावना जास्त अनावर होऊन चुकीच्या घटना घडण्याचे योग निर्माण होतात. कलाकार वर्गाला हा योग विशेष त्रासदायक ठरू शकतो. अपघाताचे योग निर्माण होतात. अनेक पत्रिकांना कारागृहाचे योग देखील निर्माण होताना दिसत आहे. ते आपण राशीनुसार सांगणारच आहोत. पण एकंदरीत शुक्र राहू या दोन ग्रहांची युती एक अत्यंत मोठा तीव्र परिणाम घडवून आणेल. विशेष बाब म्हणजे राजकीय व्यक्तिमत्वावर या युतीचा मोठा प्रभाव पडताना दिसून येतोय, कारण ही राहू रवी शुक्र या तीन ग्रहांची युती देखील असणार आहे. अर्थात रविदेव जेव्हा मेष राशीत प्रवेश करतील तेव्हा परिस्थितीत थोडा बदल घडून येईल. मात्र एक एप्रिल रोजी जेव्हा शुक्रदेव मेष राशीत प्रवेश करतील तेव्हा पहिला पंधरवाडा हा राजकीय व्यक्तींसाठी बऱ्यापैकी त्रासदायक असण्याची एक शक्यता निर्माण होत आहे.
आता आपण राशीनुसार मीन राशीतील शुक्र आणि राहू शुक्र युतीचा परिणाम समजून घेणार आहोत. मेष रास. सर्वप्रथम मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता मीन रास तुमच्या व्ययस्थानात येते. त्यामुळे शुक्रदेव मीन राशीत म्हणजे तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहे. तिथेच राहू शुक्र युती देखील होणार आहे. परिणामी या काळात मेष जातकांना थोडं सावधान राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. आर्थिक नुकसान होणं, हॉस्पिटलचे खर्च निर्माण होणं, नैतिक पातळी किंवा नैतिक विचारांमध्ये उणीव निर्माण होणं हा विभाग इथे तयार होतो. याचवेळी तुमचा जोडीदार देखील मानसिकदृष्ट्या तुमच्यापासून दुरावू शकतो. म्हणून या सर्व दृष्टीने मेष जातकांनी अत्यंत सावध राहावं, जागरूक राहावं, स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानात राहू शुक्राची युती निर्माण होणार आहे, कारण मीन रास तुमच्या लाभस्थानात येते. शुक्रदेवांचं हे गोचर किंवा राहू शुक्र युती ही तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल असं आपण म्हणू शकतो. तसंही वृषभ राशीसाठी शुक्रदेवांचं गोचर हे नेहमीच महत्त्वाचे ठरतं, कारण ते तुमचे राशीस्वामी आहेत. आता ते तुमच्या लाभस्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहेत. आपल्याला माहिती आहे की लाभस्थानातील ग्रहांचे अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतात. लाभस्थानातील ग्रह लाभ प्रदान करण्यासाठी बाध्य असतात. त्यानुसार तुम्ही अगोदर घेतलेल्या प्रॉपर्टीतून धनलाभ, जुन्या शेअर्समधून धनलाभ, जुन्या वास्तूतून धनलाभ, कौटुंबिक प्रॉपर्टीतून धनलाभ अशा अनेक मार्गांनी तुमच्याजवळ पैसा उपलब्ध होण्याच्या संधी निर्माण होत आहे. त्याचे सकारात्मक प्रभाव वृषभ जातकांवर होतील, कारण इथे राशी स्वामी स्वतः लाभस्थानात आलेला आहे. त्यामुळे त्याचे अर्थातच शुभ प्रभाव तुमच्यावर होतील. याचवेळी तुमच्या राशीसाठी राजयोगकारक असलेले शनिदेव देखील आपल्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे. म्हणूनच हे गोचर वृषभ राशीसाठी अत्यंत सकारात्मक व लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव मीन राशीत म्हणजे तुमच्या दशम स्थानात प्रवेश करणार आहेत. तिथेच राहू शुक्र युती देखील घडून येणार आहे. ज्योतिष नियमानुसार पत्रिकेतील दशम स्थान हे उपचय स्थान असतं, त्यामुळे राहूला ते स्थान विशेषत्वाने मानवतं आणि शुक्रदेव तर तिथे उच्चीचे होणार आहेत. पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान असतं, त्यामुळे शुक्रदेव मालव्य राजयोगाचं निर्माण करतील, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. शुक्राद्वारे निर्माण होणारा मालव्य राजयोग हा धनवृद्धी करणारा, कर्मवृद्धी करणारा, आर्थिक लाभ देणारा, वैवाहिक सौख्य देणारा, सुखाची अनेक साधनं निर्माण करून देणारा योग असतो.
विशेष बाब म्हणजे येथे उपस्थित असलेला राहू उपचय स्थान असल्यामुळे तोही बलवान झालेला आहे. शुक्राचा तो मित्रग्रह आहे. तसंच पंचमेश दशमात आल्यामुळे क्रिएटिव्हिटी वाढणं हा देखील एक अत्यंत सकारात्मक प्रभाव मिथुन जातकांच्या बाबतीत घडून येईल. थोडक्यात मिथुन राशीसाठी देखील गोचर लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो. कर्क रास. कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव मीन राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहेत. इथे लाभेश भाग्यात येऊन उच्चीचा होतोय, म्हणजे भाग्याने लाभवृद्धी होणं हा एक अत्यंत सुंदर विभाग इथे समोर येणार आहे. जुनी एखादी घेतलेली वस्तू खूप लाभदायक ठरेल. अचानक अनपेक्षितपणे अर्थलाभ होईल, परंतु नैतिकतेत घसरण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून कर्क जातकांनी त्याबाबत सावध राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. कारण तुमच्या नैतिकतेत जर घसरण झाली तर इतर होणारे शुभ परिणाम साहजिकच कमी होतील, त्यात उणीव निर्माण होतील, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अशा प्रकारे मीन राशीतील शुक्राचा व राहू शुक्र युतीचा मेष तर कर्क राशीवर होणारा प्रभाव समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण इथेच थांबूया. पुढील भागात पुढील राशीवर होणारा प्रभाव समजून घेण्यासाठी आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.